नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025. तर या परीक्षेचे आपण एकदा स्वरूप बघून घेऊयात. तर ही परीक्षा IBPS पॅटर्नमार्फत घेतली जाणार आहे. तर या परीक्षेमध्ये असे आहे की जसे आपण नॉर्मल ज्या परीक्षा देतो त्यामध्ये एका प्रश्नाला 4 ऑप्शन्स असतात, तर या परीक्षेमध्ये IBPS पॅटर्नच्या परीक्षेमध्ये एका प्रश्नाला 5 ऑप्शन्स असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा गट ड या पदासाठी होणार आहे, शिपाई पदासाठी, आणि या पदासाठी पात्रता फक्त 10वी पास लागणार आहे. इथपर्यंत क्लिअर झाले. तर आपण वळूयात आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 ऑप्शन्स दिलेले आहे, 1, 2, 3, 4, 5. या ठिकाणी 5 ऑप्शन्स तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहे. पहिला ऑप्शन आहे 1930, नंतर आहे 1935, 1947, 1950 आणि 1965. तर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही 1 एप्रिल 1935 रोजी झालेली आहे. RBIचे मुख्यालय कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो, हा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर RBIचे मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तर हा प्रश्न लेटेस्ट प्रश्न आहे GKचा. भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? इथे तुम्ही बघू शकता 2025मध्ये, तर निर्मला सीतारामन ह्या भारताच्या अर्थमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनाचे मुद्रण कोणत्या संस्थेच्या अधिपत्याखाली येते? तर भारतीय चलनाचे मुद्रण हे SPMCIL या संस्थेच्या अधिपत्याखाली येते. तर याचा फुल फॉर्म देखील तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर SPMCILचा फुल फॉर्म आहे Security Printing and Minting Corporation of India Limited असा याचा फुल फॉर्म आहे. हा तुम्ही पाठ करून ठेवायचा आहे, तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, 500 व 2000 रुपयांच्या नवीन नोटा कोणत्या वर्षी जारी करण्यात आल्या? तर 500 व 2000 रुपयांच्या नवीन नोटा ह्या 8 नोव्हेंबर 2016 रोजी जारी करण्यात आलेल्या आहे. त्या दिवशी नोटबंदी झालेली आहे आणि हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% येण्याची शक्यता आहे. तर नोटबंदी कधी झालेली आहे? 8 नोव्हेंबर 2016 या दिवशी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम कागदी चलन नोटा कोणत्या शहरात छापण्यात आल्या होत्या?
तर भारतात सर्वप्रथम कागदी चलन नोटा कोणत्या शहरात छापण्यात आल्या होत्या? तर कलकत्ता या शहरामध्ये छापण्यात आल्या होत्या. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे मिंट. मिंट म्हणजे काय? हा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर मिंट म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? नाणी तयार करण्याचे केंद्र, याला मिंट असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलन नोटांवरील स्वच्छ भारत अभियानाचे चिन्ह कोणत्या भागात छापलेले असते? तर भारतीय चलन नोटांवरील स्वच्छ भारत अभियानाचे चिन्ह कोणत्या भागात छापलेले असते? तर नोटेच्या मागील बाजूस स्वच्छ भारत या अभियानाचे चिन्ह छापलेले असते. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही IMP करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी घेतलेले सर्वच प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. एक एक प्रश्न मी नोट्स बनवून तयार केलेला आहे. परीक्षेला उपयुक्त असणाऱ्या अशा महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पूर्ण बघू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात. भारतात प्लास्टिक नोटा पायलट प्रोजेक्ट स्वरूपात कोणत्या राज्यात प्रथम सुरू करण्यात आल्या? तर भारतात प्लास्टिक नोटा पायलट प्रोजेक्ट स्वरूपात मध्य प्रदेश या राज्यात प्रथम सुरू करण्यात आलेल्या आहे. तर कुठे? तर भोपाळ या शहरामध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनी नोटांवर महात्मा गांधी यांचे चित्र प्रथम कधी छापण्यात आले? तर हा देखील व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर भारतीय चलनी नोटांवर महात्मा गांधी यांचे चित्र प्रथम कधी छापण्यात आले? तर 1996मध्ये भारतीय चलनी नोटांवर महात्मा गांधी यांचे चित्र प्रथम छापण्यात आले. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली पेपर करन्सी म्हणजेच कागदी चलन कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? भारतात पहिली पेपर करन्सी कागदी चलन कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर 1861मध्ये कागदी चलन सुरू करण्यात आले आहे भारतामध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनातील र म्हणजे रुपया, भारतीय चलनातील रुपया हे चिन्ह कोणी डिझाईन केले? तर भारतीय चलनातील रुपया हे चिन्ह उदय कुमार यांनी डिझाईन केलेले आहे. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे, तुम्ही त्याला टिकमार्क करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभाग मुख्यालय कोठे आहे? तर महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभाग मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क किती आहे? तर महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क हा 5 ते 7% इतका आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुद्रांक परिषद 2024 कोठे पार पडली? हा प्रश्न तुम्हाला 2025 या प्रश्नपत्रिकेमध्ये बघायला मिळणार आहे, कारण की मुद्रांक परिषद 2024 ही कोठे पार पडली? तर मुंबई या ठिकाणी पार पडलेली आहे. आपल्याला मागच्या वर्षीचे सुद्धा प्रश्न विचारू शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मालमत्तेच्या व्यवहारावर मुद्रांक शुल्क भरणे कसं आहे? तर मालमत्तेच्या व्यवहारांवर मुद्रांक शुल्क भरणे हा अनिवार्य आहे. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे, पर्यायी आहे का किंवा वरीलपैकी दोन्ही किंवा यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अनिवार्य आहे. मालमत्तेचा व्यवहार मुद्रांक शुल्क भरणे हा अनिवार्य आहे प्रत्येकाला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा रिकाम जागा या व्यवहारांसाठी बनवला आहे. तर नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा हा मालमत्ता या व्यवहारांसाठी बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या व्हिडिओतील प्रत्येक प्रश्न हा महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीशी संबंधित आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठे न कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. त्यासाठी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोंदणी करताना फिरण म्हणजे काय? या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पहिले तुम्हाला मिंट विचारले होते. मिंट म्हणजे काय? तर मिंट म्हणजे नाणी तयार करण्याचे केंद्र. आणि या ठिकाणी तुम्हाला विचारलेले आहे फिरण म्हणजे काय? नोंदणी करताना फिरण म्हणजे काय? तर नोंदणीचा दस्तऐवज म्हणजेच फिरण होय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात जमीन विक्री करण्यासाठी मुद्रांक शुल्काचा दर सामान्यतः किती आहे? तर महाराष्ट्रात जमीन विक्री करण्यासाठी मुद्रांक शुल्काचा दर हा सामान्यतः 5% एवढा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोंदणी विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर नोंदणी विभागाचा प्रमुख अधिकारी हा नोंदणी अधिकारी असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल का? आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल का?
तर या ठिकाणी करार कोर्टात मान्य होईल, परंतु दंड भरावा लागेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला? तर नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात 1908मध्ये अंमलात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस सन रिकाम जागापासून सुरुवात झाली. तर मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस सन 1915पासून सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचे पुढचे महत्त्वाचे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने. तर पुढचा पॉईंट आहे, भारतीय नवीन नोटांवर छापलेले चित्र. यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो की 10 रुपयांच्या नोटेवरती कशाचे चित्र आहे? तर 10 रुपयांच्या नोटेवरती कोणार्कचे जे सूर्यमंदिर आहे ओडिसा या राज्यातील, याचे चित्र आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, 20 रुपयांच्या नोटेवर एलोरा लेणी आहे, तर ते कुठे आहे? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, 50 रुपयांच्या नोटेवरती the Rath of Hampi हे कर्नाटक राज्यातील हम्पीचे चित्र 50 रुपयाच्या नोटेवरती आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, 100 रुपयांच्या नोटेवरती राणी की वाव, म्हणजेच वाव म्हणजेच काय तर विहीर, हे कुठे आहे हे ठिकाण? तर हे गुजरात या राज्यामध्ये आहे. हे चित्र राणी की वाव हे चित्र 100 रुपयाच्या नोटेवरती आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, 200 रुपयांच्या नोटेवरती सांचीचे स्तूप आहे आणि ते कुठे आहे? तर ते मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, 500 रुपयांच्या नोटेवरती दिल्ली येथील लाल किल्लाचे चित्र आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, 2000 रुपयांच्या नोटेवर मंगलयान याची प्रतिकृती छापण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरला असेल. हा व्हिडिओ स्पेशल नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025साठी बनवलेला आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न हा व्हेरी इम्पॉर्टंट आहे, जो की तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.